swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
गेले जवळजवळ 80 दिवस आम्ही महाराष्ट्रातला हे सांगतो आहोत आणि मी माझ्या भाषण तुम्ही काढून बघा, ह्या फोटोंचं सगळं वर्णन माझ्या भाषणात आहे, पहिल्याच भाषणात, ज्याच्यात मी सांगितलं होतं की तो अंतिम काळ जेव्हा मोजत होता संतोष, तेव्हा ही हरामी, ही नालायक नराधम जल्लाद त्याच्यावरती लघुशंका करत होते. तेव्हा लोकांनी आमची टिंगलटवाळी केली. आज काय आलंय समोर? म्हणजे शौर्य माणसाच्या अंगात येतं कुठनं? आपल्याला सुद्धा एक आई आहे, आपल्याला सुद्धा एक बाप आहे, आपल्याला बहीण आहे, आपल्याला बायको आहे, आपल्याला संसार नसता आपल्यातला प्रेमाचा झरा आहे कुठे? आपलं हृदय कुठे हरवलं आहे? म्हणजे हे सगळं बघताना महाराष्ट्रात ताई भयचकित झाली असते. Of a politician comes to zero. कारण का गुन्ह्याला आश्रय मिळणाऱ्या राजाशीर्वाद आशीर्वाद ही जेव्हा भीती संपते तेव्हा हे सुरू होतं. माणसाच्या मनात एक भीती असते की मला कोणतरी प्रश्न विचारेल, मला ह्याची उत्तरं द्यायची आहेत, मला याची उत्तरच द्यायची नाही, मला शाबासकी मिळणार आहे. हे जेव्हा त्यांच्या ध्यानी मनी स्वप्नी असतं, हे प्रश्न हा नाही आहे. प्रश्न आहे हे फोटो त्याची पोरं बघतील, त्यांच्या पोरांच्या मनावर जे इम्प्रिंट येणार आहे, त्या बापाचं मारलं, हा कधी कोणी विचार केला की त्यांना काय वाटत असेल, हे पुढे काय घेऊन जाणार आहेत ते? एका वयाला एखादी गोष्ट घडली म्हणजे अजूनही अपघात बघितल्यानंतर 4 दिवस आपल्या डोळ्यासमोर तो अपघाताचे चित्र जातं. त्या पोरा बाळ्यांसमोर त्याचं इम्प्रिंट जे त्यांच्या हृदयावर उमटेल, पुढे आयुष्यभर हेच घेऊन जगायचं आहे, त्याचा सायकोलॉजिकल इफेक्ट काय असेल त्या पोरांवर, कधी विचार करू आपण?
हिवाळी तुम्ही ही क्रूरता मांडली, पण आता ती फोटोच्या माध्यमातून बाहेर येते. तुम्ही स्वतःही सांगताना स्वतः भावूक झालात तुम्ही.
तेव्हा लोक तेव्हा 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 लोकांना काही लोकांनी जातीचं पांघरून घेण्याचा प्रयत्न केला की एका जातीला जातं.
लघुशंका देखील तुम्ही.
मी पण माझ्यातली माणुसकी मी मरू नाही देणार, मी जातीच्या विरोधात जाईन, पण मी माणुसकीसाठी लढेन. शेवटी जगतो कशाला माणूस म्हणून?
हो ठीक आहे, वाल्मिक कराड माझ्या जातीचा आहे, पण माझी जात हिंस्र होऊ शकत नाही. माझी जातला माणूस हा माणुसकीपासून लांब जाऊ शकत नाही, मला विश्वास. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून ही केस लावून धरली मी. त्या दिवसा मला अजूनही आठवतं, मी नागपूरच्या अधिवेशनात प्रवेश प्रश्न मला कोणीतरी पत्रकाराने विचारलं तेव्हा मी पहिलं सांगितलं होतं, या हत्येच्या मागे एकच माणूस आहे, त्याचं नाव वाल्मिक कराडची एक हत्या नाही मुख्यमंत्री महोदय. वाल्मिक कराडने अनेक कधी पोलिसांनी नजरेसमोरच आणल्या नाही. आज महादेव मुंडेची बायको बसली आहे, त्या महादेव मुंडेच्या बाजूला दोन लहान पोरं आहेत. आम्ही त्यांच्या घरी गेलो, मी आणि सुप्रियाताई. तो पोरगा ज्या पद्धतीने बिलगून बिलगून रडत होता आईला, मी त्या खोलीतनं बाहेर निघून गेलो. आपण काय उत्तर देऊ शकतो? थोडूसा लहान पोरगा बापाच्या म्हणजे विरह त्याला सहनच होत नव्हता. त्याची आई काय बिचारी आणि बाई तू तर, आणि असे अनेक मुंडे जे गाडले गेले त्या भूमीमध्ये आणि ज्याचा आता पताही नाही आहे. औष्णिक वीज केंद्रामध्ये त्याच्या किती हाडं आहेत जरा तपासून बघा. तुम्हाला इतिहास बरंच काही सांगून जाईल बीडच्या राजकारणाबद्दल. पण मध्ये नावाचं एक ह्याच्यावर माझा विश्वासच बसत नाही. विद्यार्थी मुंबईतल्या गँगवॉर बघतोय विद्यार्थी दशेपासनं, पण मुंबईत उघड दाऊद विरुद्ध भूमिका घेणारे पत्रकार होते, सामाजिक कार्यकर्ते होते, लोक होती जी दाऊद विरोधात बोलायची. दाऊद हा त्याचं काय वर्णन करायला नको. पण मी तुम्हाला सांगतो, मी अनेक जणांशी बीडमध्ये बोलतोय, अनेक जण सांगतात की साहेब माझ्याबरोबर हे झालं, साहेब माझ्याबरोबर ते झालं. बोलता का नाही हो साहेब, हा बाहेर आल्यावर ठेवणारच नाही. हा जो बाहेर आल्यावरची भीती लोकांच्या मनात बसलेली आहे ती अजून निघायला तयार नाही. आणि लोक आजही काय सांगतात माहिती आहे ना, साहेब चार्जशीटमधनं सुटणार हो, कोण देणार विटनेस, कुठनं होणार, आणि चार्जशीटच लूज करणार. म्हणजे लोकांचा यंत्रणेवर विश्वासच राहिला नाही. कारण का यंत्रणा ज्या पद्धतीने परळीमध्ये वागली आहे, बापू आंधळे प्रकरणात ज्या पद्धतीने चौकशी केली आणि त्याच्यातनं वाल्मिकला बाहेर काढण्यात आला, याच्यावर कोणाचा
CCTV जे मागत होते त्या CCTVच नाही पोलीस स्टेशनमध्ये, अशा प्रकारची माहिती समोर
मी तुम्हाला सांग, गेले 15 की तो ज्या जेलमध्ये आहे, काही त्याच्या गँगमधले लोक छोट्या छोट्या गुन्ह्यामध्ये अटक करून घेतात स्वतःला पोलीस स्टेशन, 2 दिवसाची पोलीस कस्टडी घेते, पोलीस जेल कस्टडी गेले की त्याला बरोबर टाकतात, त्याच्या बरोबर त्याच्या बॅग येतात, त्याला स्पेशल चहा येतो, त्याला स्पेशल जेवण येतं. मजा आहे.
आव्हाड साहेब,
येते. सातत म्हणत की आमच्याकडे पुरावे अशा प्रकारचे फोटो समोर येत आहेत.
आता पुरावे सगळं दिसून येत आहेत, फोटोज दिसून येत आहेत, आता कारवाई
थेट धनंजय मुंडे यांचं नाव तुम्ही अनेक विरोधकांकडून सांगतायत.
आव्हाड साहेब, यालाच एक जोडून म्हणतो, आपणच पहिले होता की ज्यांनी होतं की अशा प्रकारे त्याला मारलं, आपणच पहिले होता की जे सांगत होता त्यावेळेस आपल्याकडे पुरावे होते आणि हे सरकारकडे, कारण की व्हिडिओ तेव्हा पण आले पोलिसांकडे.
त्या लक्षात घ्या की मी अभ्यास केलेला होता गुन्ह्याचा, मी इथनं तिथनं इथनं तिथनं माहिती घेत पूर्ण अभ्यास केला. मी हवेत होतो, अशा प्रकरणामध्ये हवेत गोळीबार करून खराब करायचं नाही आहे. राजेकर टिकलं, आपला आरोप सिद्ध. आज मी म्हणजे मला आनंद नाही आहे, पण कमीत कमी हा मला विश्वास आहे की महाराष्ट्राला हे की जितेंद्र तेव्हा जे बोलला होता ते आज खरं पोलिसांनी खरं म्हटलंय. लघुशंका करता तुम्ही लाज नाही वाटत? लघुशंका तुम्हाला तुमच्या तुमच्या शरीर आणि त्याच्यावर मीठ लागतं बघा. माझा फक्त प्रश्न सगळे पण उद्या आपल्या आयुष्यामध्ये त्या दोन लहान पोरांचं काय, त्याच्या बायकोचं काय, ती कुठे बिझी होणार? त्याने आयुष्यभर हे चित्र असं डोळ्यासमोर ठेवून जगायचं की माझ्या बापाला असा मारला.
पण ज्या लाडक्या बहिणीचा उल्लेख करता, आजही त्यांची बायको त्याच अपेक्षेने आहे की सरकार न्याय देईल. तर तुम्हाला वाटतं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा ज्या पद्धतीने,
मुंडेंचा राजीनामा हा हे सरकार घेणार नाही. हे सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा यावरती माझा विश्वास नाही आणि म्हणून मी त्यांचा राजीनामा मागणंच बंद करून टाकलंय. म्हणजे आता ह्या क्रौर्याला महाराष्ट्र माफ करणार नाही. तुम्ही माफ नका, लोक आता तुम्हाला विचारणार नाहीत, पण आज जेव्हा घराघरामध्ये हे फोटो जातील तेव्हा सर्वात डागळली असेल ती ही या सरकारची प्रतिमा.
आव्हाड साहेब, आपण चार्जशीटमध्ये बघितलं असेल तर मुख्य आरोपी वाल्मिक कराडला केलाय, पण टोळी प्रमुख हा सुदर्शन घुले दाखवलाय, तर आपण यावरती काय बोलाल?
छे छे छे, टोळी प्रमुख कसला सुदर्शन घुले? या सगळ्याचा बाप एकच आहे, वाल्मिक कराड, आणि वाल्मिक कराडचा बाप एकच आहे धनंजय मुंडे, जो स्वतः सांगतो की वाल्मिक कराड माझा खास माणूस
माझा ह्याच्यावरती नैतिकतेच्या याने तरी राजीनामा द्यायला पाहिजे.
आहे. कसला नैतिकता आणि कसली काय घेऊन बसला तो, कुठली नैतिकतेच्या गोष्टी करतो?
पण मग याच आता अर्थसंकल्प अधिवेशन आहे, याच एकूणच गोष्टीला धरून तुम्ही राजीनाम्याची मागणी कराल का? कारण आता ज्या पद्धतीनं फोटो आले.
असं आहे की आम्ही ज्या पद्धतीने बोलतो आहोत की आमच्या बाकी कोणाकडनं अपेक्षा नाही आहेत. निदान मुख्यमंत्री महोदयांकडनं अपेक्षा, मी तर पहिल्या दिवशी पहिल्या भाषणात व्यक्त केले की मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला एक मुलगी आहे, त्या मुलीची शपथ आहे तुम्हाला. इथपर्यंत भावनिक होऊन मी बोललो, कारण का प्रश्न हा पक्षाचा नाही आहे, तो बीजेपीचाच कार्यकर्ता आहे, तो काय आमचा कार्यकर्ता नाही आहे.
पण माणुसकी नावाची गोष्ट शिल्लक आहे की नाही महाराष्ट्रात? माणुसकीसाठी लढायचं की नाही? जातीपातीच्या गोतावळ्यामध्ये अडकून आपण सगळंच विसरून जायचं. मी नाही विसरू शकत. मी भलेही वाल्मिक कराड माझ्या जातीचा आहे, पण मला विचाराल तर वाल्मिक कराडला आज रस्त्यावर आणून फाशी द्यायला पाहिजे. खरं कायद्याने ते मान्य नाही, म्हणून मी नेहमी सांगतो कायदा निर्णय घेईल, कोर्ट निर्णय घेईल, ते त्याचा अधिकार आहे. पण कमीत कमी जे आपल्या हातात आहे ते तर आपण करूया.
पण एकूणच
हा पक्षाभिनिवेश बाजूला ठेवा. आम्ही कुठे म्हटलं की तो बीजेपीचा कार्यकर्ता आहे, मग आपण कशाला मागे राहा आणि आपण कशाला नाही. आम्ही आमच्या भावासारखं लढलो त्याच्यासाठी. मी तर काय त्यांच्या घरच्यांशी बोलायलाही जात नाही, मी काय कुठेही संपर्क साधायलाही जात नाही. मी या सगळ्यांपासून लांब राहतो, कारण का मला माझी लढाई लढायची आहे. I don't want to get influenced by anybody.
Avhad आपण हे जर कृत्य बघितलं असेल तर अशा अनेक किती काय काय घटना घडल्या असतील ह्याचे तर म्हणजे रेकॉर्डवर पण नसतील.
अहो मी तुम्हाला सांगतो, कमीत तुम्ही मला उद्या भेटा, मी तुम्हाला कमीत कमी 15 नावं देतो ज्यांचे मर्डर झाले, त्यांचा कधी पोलिसांनी उल्लेखही केला नाही. आता तुम्ही विचार करा, तो फड नावाचा पोरगाचा एक हे आहे रील, कैलाश फड. त्या रीलमध्ये तो काय म्हणतो माहिती आहे? चांगल्या चांगल्यांचा गेम होऊ शकतो बरं का. अरे केवढा माज. साधी गोष्ट आहे, ज्या पद्धतीने Walmik Karad CID ऑफिसला आला, हे पोलिसांना शोभणार होतं का? एखादा माणूस सांगतो मी येतोय, पोलिसांनी नाकाबंदी करून त्याला ताब्यात घ्यायला पाहिजे होता. पोलिसांनी दरवाजे उघडे ठेवले आणि पोलिसांच्या समोर तो एका प्रायव्हेट गाडीतनं येऊन उतरला आणि असं चालत स्टेशनमध्ये गेला. अच्छा, ज्यांनी त्याला गाडीतनं आणला तो काय सांगतो की मला रस्त्यात अण्णा दिसले, मी अण्णांना विचारलं, अण्णा तुम्ही एवढ्या छोट्या गाडीत? अण्णा म्हणाले काय करू? मी तर म्हणाले या माझ्या गाडीत. अरे काय हास्यास्पद विधान आहे तो. अहो या सगळ्यांना अटक व्हायला पाहिजे, कारण का त्यांनी ह्या नराधमाला मदत केली आहे. तो जिथे जिथे लपला, ज्या ज्या ठिकाणी लपला, ज्या हॉटेलमध्ये गेला, त्या सगळ्यांना लोकांना तुम्हाला अटक करायला पाहिजे की तुम्ही मदत केली गुन्हेगाराला. कुठे होते काय
पण एकीकडे ज्या पद्धतीचे फोटो आले, संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. एकीकडे विरोधक देखील राजीनाम्याची मागणी करतायत, सत्ताधारी असलेले सुरेश धस पासून सगळे राजीनाम्याची मागणी करतायत. मग राजीनामा का नाही होत आहे? कोण पाठीशी घालतंय त्यांना?
सेल्फी सुद्धा आहेत स्माईल करून हसताना असं.
कोण पाठीशी घालतंय?
पण आव्हाड साहेब हे पण आज तुम्ही
हे? आता काय असं आहे की मुख्यमंत्री आता वाजलेत किती?
10:30.
10:30. मुख्यमंत्र्यांनी जर 11 वाजता ठरवलं की राजीनामा झाला तर 11 वाजून 5 मिनिटांनी फ्लॅश येईल, Dhananjay Munde resigns. It is for the government to decide who should be in the cabinet, who should not be in the cabinet.
ह्याच्यामध्ये काय हे नाही आहे, पण मला माहीत नाही.
फोटो आलेत समोर, आता उद्या अधिवेशनात हा मुद्दा मांडणार आहात.
आम्ही तर दररोजच मांडतो आहोत. मला तर तुम्ही विचारूच नका. आम्ही गेल्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत सातत्याने या मिंडा लावून आणि मला आनंद होत नाही, पण मला नैतिकदृष्ट्या बरं वाटतं की मी एका माणुसकीच्या लढ्यामध्ये त्या माणसाच्या बाजूनी होतो जिची हत्या झाली आणि ज्याला खरंच न्याय मिळणं गरजेचं होतं. मी माणुसकीच्या बाजूनी उभा राहिलो. जात पात धर्म पंथ प्रांत बाजूला गेले, पण मी माणुसकीच्या लढाईत माणसाच्या बाजूनी उभा राहिलो. जिथे अत्याचार होतो तिथे तुम्ही उभे राहा, अत्याचाराच्या विरोधात बोला. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेली शिकवण आजही आमच्या अंगा रक्तात आहे आणि ते आम्ही करतो.
या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका ही अत्यंत
पोलिसांची भूमिका आत्ता चौकशी जी झाली ती योग्य आहे, पण ह्याच्या आधीची जी 2-3 वर्षापूर्वीची भूमिका आहे, पोलीस हे कंप्लीट वाल्मिकच्या हाताखालचे गुलाम होते. SP Valmik सांगेल तो, कलेक्टर वाल्मिक सांगेल तो, तहसीलदार वाल्मिक सांगेल तो. कारण का तुम्हाला राखेच्या गाड्या काढायच्या होत्या, तुम्हाला रेतीच्या गाड्या काढायच्या होत्या, तुम्हाला पोलीस केसेस दाबायच्या होत्या. कुठनं कुठनं फोन रेकॉर्ड येतात, अण्णा माझ्यावर ही केस झाली, अरे काय काळजी करू नको, समजवतं त्याला. अरे आम्ही नाही बोलत आमदार असून इतक्या ताकदीने.
एक असा पण मुद्दा आलाय की जर तो आडवा आला तर त्याला आडवा करा, असं कॉलमध्ये नमूद पण झालं आणि ते चार्जशीटमध्ये देखील हे केलंय.
त्या चार्जशीटमध्ये हे पण लिहिलंय ना की हे संपवा नाहीतर आपण संपू. आलं ना, हे काय याचा अर्थ काय समजायचा? आणि हार्वेस्टरचे पैसे कुठे जमा झाले हो? कोणाच्या ऑफिसमध्ये जमा झाले हार्वेस्टरचे पैसे? सगळे हप्ते कोणाच्या ऑफिसमध्ये जमा झाले? कोणी कोणी मिटिंग घेतल्या? असं आहे की या गुन्ह्यांचा डंब टिंब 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 जोडत चला तर तुम्हाला स्टेट दिसेल की या प्रकरणामागची प्रमुख भूमिका कोणाची आहे. याच्यात काय मोठं रॉकेट सायन्स की ते शोधायचं आहे. हार्वेस्टरचे पैसे कोणाच्या इशाऱ्यावरती जमा झाले? आवादाकडनं जे काही हप्ता घेण्यात आला त्या हप्त्यामध्ये मध्यस्थी कोण करत होतं? कोणी कोणाला फोन केले? टिंब जोडा, उत्तर मिळतं. पण टिंब जोडायचेच नाही म्हटल्यावर कोण उत्तर देणार?
पण हे टिंब जोडले तर नक्कीच उत्तर मिळेल, पण मग सरकार त्या प्रकरणामध्ये टिंब जोडण्याचा प्रयत्न का करत नाही?
हा सरकारचा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न नाही. मी पहिल्या दिवशी दोघांचीही नावं घेतली. जेव्हा दोघांचीही नावं घ्यायला सभागृहात कोणी तयार नव्हतं तेव्हा आका, मग त्याचा आका, मी म्हटलं आका बिका काय नाही, नाव हे.
त्यामुळे मी पहिल्या दिवशी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, आजही मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. सरकारने सरकारचा निर्णय घ्यावा, नाही तर महाराष्ट्राच्या मनाने आज निर्णय घेतला. आज हे फोटो बघून घरातल्या प्रत्येक घरामध्ये दोन अश्रू पडले असतील, प्रत्येक घरामध्ये दोन अश्रू पडले असतील.
आव्हाड साहेब, मागील काही काळामध्ये जे नामदेव शास्त्री आहे त्यांनी एक विधान केलेलं होतं की आरोपींच्या मानसिकतेचाही विचार करा म्हणून, आणि आता ही मानसिकता समोर आलेली आहे.
जाऊ द्या, आता मला त्या नामदेव शास्त्रींबद्दल बोलायला लावू नका हो. जाऊ द्या, नामदेव शास्त्रींना बाजूला ठेवा. अशी कोण शास्त्री बिस्त्रींचा ऐकायला कोण तयार नसतो.
धन्यवाद.